Kolhapuraतील बोंद्रेनगर जिल्हा परिषद कॉलनीतील संभाजी जाधव उर्फ मिठारी तात्या यांनी आपल्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त धार्मिक विधींना फाटा देत पंचगंगा स्मशानभूमीला 18 टन लाकडं प्रदान केली. विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मिठारी यांनी या उपक्रमाद्वारे वेगळा आदर्श घालून दिलाय.
बोंद्रेनगरमधील संभाजी जाधव उर्फ मिठारी तात्या यांनी समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलंय. परिसरातील शेकडो कुटुंबांच्या मदतीला धावणाऱ्या मिठारी तात्या यांनी स्वखर्चानं वैकुंठ रथ तयार करून त्यातून अनेक मृतदेहांना स्मशानभूमी आणि दफनभूमीत मोफत पोहोचवण्याचं काम केलंय. आजपर्यंत 700हून अधिक मृतदेह त्यांनी मुक्तिधाममध्ये पोहोचवलेत. परिसरातील नागरिकांना माफक दरात शुद्ध पाणीपुरवठा करण्याचाही त्यांचा उपक्रम सुरू आहे. मिठारी तात्या यांच्या आई लक्ष्मीबाई जाधव यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त धार्मिक विधींना फाटा देऊन त्यांनी पंचगंगा स्मशानभूमीला 18 टन लाकूड प्रदान केलं. यावेळी निवृत्त सैन्य अधिकारी RS Patil, Rohit Bodke, doctor Pradeep Patil, Pandurang Divase, Sangram Patil, Jotiba Kerkar, Vasant Lokare यांच्यासह बोंद्रेनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते.